मराठवाड्याचे लोकनेते कर्मवीर गणेशरावजी दुधगावकर साहेब उर्फ बापूसाहेब यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं संपूर्ण दुधगावकर मंडळीच्या वतीने जागतिक खुली वक्तृत्व स्पर्धा आयोजित केलेली आहे. या वक्तृत्व स्पर्धेचा विषय आहे भगवद्गीतेमधील अठराव्या अध्यायातील सहासष्टावा श्लोक. तर या वक्तृत्व स्पर्धेमध्ये मी भाग घेत आहे. माझं नाव आहे विष्णू गुलाबराव ठोंबरे, राहणार भोसी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. आपला श्लोक आहे, भगवान परमात्मा म्हणतात की हे अर्जुना, सर्व धर्मान पारित्यज्य मामेकम शरणम व्रजः अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षे इष्यामि मा शुच. भगवान परमात्मा म्हणतात की अर्जुना, तू सर्व धर्माच्या आश्रयाचा त्याग कर आणि मला शरण ये. मला शरण आल्याच्या नंतर मी तुला सर्व पापातून मुक्त करेल, कोणत्याही प्रकारची चिंता करू नकोस. या श्लोकाचा जर विचार केला आपण तर या श्लोकाचा अर्थ अतिशय गहन आहे. भगवान परमात्मा सांगतात की सर्व धर्मान पारित्यज्य मामेकम शरणम व्रजः. आता या श्लोकाचा अभ्यास करत असताना मी अनेक टीकाकारांची मतं ऐकली. उत्तरेमध्ये अनेक टीकाकारांनी या या श्लोकावरती चिंतन करत असताना अनेक वेगवेगळे अर्थ सांगितले. त्यामध्ये प्रामुख्याने सर्व धर्मान पारित्यज्य मामेकम शरणम व्रज या श्लोकाचा अर्थ मला आवडला असेल तर तो आहे स्वामी राम सुखदासजी यांनी साधक संजीवनी या ग्रंथामध्ये खूप सुंदर अशा प्रकारचा केलेला आहे. स्वामी राम सुखदासजी म्हणतात की भगवान परमात्मानं जे सांगितलेलं आहे सर्व धर्मान पारित्यज्य मामेकम शरणम व्रज, सर्व धर्मान या शब्दाचा अर्थ आहे की तू संपूर्ण धर्माचा आश्रय सोड आणि मला शरण ये. आता विचार जर केला तर गीतेचा जर अर्थ जर आपण याचा विचार केला, संपूर्ण गीतेचा जर सार काय असेल तर ते आहे धर्म. धर्म या शब्दावर संपूर्ण गीताच आपली अवलंबून आहे. पहिल्या श्लोकापासून ते सातशेव्या श्लोकापर्यंत धर्म या शब्दाचा अर्थ आपल्याला संपूर्ण पाहायला मिळेल. पहिल्या श्लोकाचा जर विचार केला तर पहिला श्लोक असा आहे की धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सव मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. भगवान परमात्मा म्हणतात की धर्म धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे, पहिला श्लोक आहे धर्मक्षेत्रे म्हणजे पहिला शब्द आहे ध, आणि सातशेवा श्लोक जर श्लोकाचा जर विचार केला तर सातशेवा श्लोक आहे यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्री रुजियो भूतिर ध्रुवा नितिर मतिर मम. हो, शेवटचा शब्द काय आहे? मम, म्हणजे शेवटचा शब्द आहे म, आणि पहिला श्लोक आहे ध. शेवटचा श्लोक आहे म म्हणजे धर्म या संपूर्ण शब्दामध्ये गीता अवलंबून आहे. मग भगवान परमात्मा इथं धर्म सर्व धर्मान पारित्यज्य म्हणजे नेमकं काय सांगतात? अनेक ठिकाणी धर्माचा स्वीकार कर असं म्हणतात भगवान परमात्मा, या ठिकाणी धर्माचा अर्थ सांगत असताना अनेक ठिकाणी भगवान परमात्मानं वर्णन केलं की तू कर्तव्य कर्माचा स्वीकार कर, तू कुठेही कर्तव्य कर्म आपली सोडू नकोस. अर्जुनाला सांगत असताना भगवान परमात्मानं हे सांगितलं की अर्जुना, तू तुझे कर्तव्य कर्म जे काय आहे ते पार पाड, म्हणजे धर्म सोडू नकोस. कर्तव्य कर्म याचा अर्थ आहे कर्तव्य कर्म म्हणजे धर्म, तू धर्म सोडू नकोस. मग या ठिकाणी भगवान परमात्मा सर्व धर्मान परित्यज्य का म्हणतात? अनेक वेळेला धर्माचा स्वीकार करतात. ज्ञानोबाराय तर वर्णन करतात की अगा स्वधर्म हा आपला जरी का कठीण झाला तरी तोच अनुष्ठला भला देखे. आपला स्वधर्म जरी कितीही कठीण झाला तरी तो सोडायचा नाही, तोच आपण अनुष्ठान करायचा. किंवा ज्ञानोबारायाने याचा दृष्टांत सांगत असताना ज्ञानोबाराय म्हणतात की भ्रतारविन वनिता जैशी उपहती पावे सर्वथा तैशी जी दशा जीविता स्वधर्मेविन. जशा प्रकारे एखाद्या स्त्रीचा पती मरण पावल्याच्या नंतर त्या स्त्रीची अवस्था कशी होते तशा प्रकारची अवस्था माणसानं आपला धर्म सोडल्याच्या नंतर होतो. मग या ठिकाणी भगवान परमात्मानं धर्माचा त्याग का सांगितलाय, तर याचा अर्थ आपण थोडासा प्रयत्न लावण्याचा प्रयत्न करू. सर्व धर्मांपरित्यज्य म्हणजे धर्म सोडू नकोस, परंतु धर्माचा जो काही आश्रय आहे तो सोडून केवळ काय करतो, मला शरण ये. धर्मावर आधारित जो काही आपण धर्माचा आश्रय केलेला आहे, स्त्री धर्म असेल, पुरुष धर्म असेल, जे काही मी पिता आहे, मी मुलगा आहे, मी बाप आहे, अशा प्रकारचे जी काही आपल्याला वाटायलंय मी अशा प्रकारचा आहे, तशा प्रकारे अनात्म पदार्थाविषयी जो काही धर्म आहे तो धर्म त्याग करायचा. धर्माच्या आश्रयाचा त्याग भगवान परमात्मानं सांगितलेला आहे. कुठेही धर्म सोडू नको असं सांगितलं नाही. धर्माच्या आश्रयानं जे काही पाप पुण्य होतात त्या धर्माच्या आश्रया सो सोडण्याकरता भगवान परमात्माने विनंती केली. ज्या वेळेला अनेक ठिकाणी आपण बघतो की भगवान परमात्मा रथावर उभे होते आणि अर्जुनाचं आणि कर्णाचं युद्ध चालू होतं. कर्णानं सांग कर्णाचं रथाचं चाक चिक गुंतलेलं होतं पृथ्वीमध्ये. कर्ण रथाचं चाक काढण्याचा प्रयत्न करत होता. त्यावेळेला भगवान परमात्मानं सांगितलं, अर्जुना बाण मार. अर्जुनानं बाण मारायला सुरुवात केल्याच्या नंतर कर्ण त्या ठिकाणी म्हणाला की देवा, हे अर्जुना अशा प्रकारचा धर्म नाही. युद्धाचा धर्म काय आहे? युद्धाचा धर्म एकच आहे की जर एखादा माणूस त्याच्या हातामध्ये जर शस्त्र नसेल तर त्या निशस्त्र माणसासोबत युद्ध करायचं नाही. मग हा युद्धाचा धर्म नाही. मग तू धर्म का करतोस, अधर्म करायलास तू. त्यावेळेला भगवान परमात्माकडे अर्जुनानं बघितलं, देवा काय करायचंय मी. त्यावेळेला भगवान परमात्मानं सांगितलं, अर्जुना तू कोणत्याही प्रकारचा विचार करू नकोस, धर्म अधर्माचा विचार करू नकोस, तू काय कर, मी जे सांगतो ते काम तू कर. कर्णाला सांगितलं, कर्णा तू तुला आता धर्म आठवायलाय, पण ज्या वेळेला अभिमन्यूला तुम्ही सहा सहा जणांना मारलं त्यावेळेला तुमचा धर्म कुठे गेला होतास? आणि कर्ण हा आतताई आहे, आतताई माणसाला मारण्याकरता धर्म अधर्माचा विचार करायचा नाही. तू धर्म अधर्माचा विचार सोडून दे आणि तू माझा ऐक. आणि त्यावेळेला भगवान परमात्माचं अर्जुनानं ऐकलं आणि कर्णाचा त्या ठिकाणी वध केला.
म्हणजे सर्व धर्मान परित्यज्य, जे काही विहित अविहित धर्म आहेत त्या सगळ्या धर्माचा त्याग केला आणि अर्जुन भगवान परमात्माला शरण गेला आणि त्यामुळे अर्जुनानं युद्ध जिंकलं आणि पुढे चालून भगवान परमात्माला शरण गेल्यामुळं सर्व कार्य अर्जुनानं पार पाडले. सर्व धर्मान परित्यज्याचा अर्थ सांगत असताना ज्ञानोबरायाकडे आपण एकदा जाऊ, कारण की ज्ञानेश्वरी इतकं कोणा गीतेचा अर्थ कोणीच प्रगट केलेला नाही. ज्ञानराज माझी योग्याची माऊली जेने निगमवल्ली प्रगट केली, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी ब्रह्मानंद लहरी हेलावली. ज्ञानोबरायानं जी ज्ञानेश्वरी आपल्याकरता निर्माण केली, संपूर्ण सातशे श्लोकाचा अर्थ तंतोतंत जर कोणी सांगितला असेल तर तो म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांना सांगितलेला आहे. सर्व धर्मान पारित्यज्य मामेकम शरणम व्रज अहम त्वा सर्व पापेभ्यो मोक्ष ईशामी माशुच या पदाचा अर्थ सांगत असताना ज्ञानोबरायानं पस्तीस ओव्या खर्च केलेल्या आहेत. खूप सुंदर वर्णन केलं ज्ञानोबरायानं. ज्ञानोबाराय सुरुवातीलाच म्हणतात, आशा जैशी दुःखाते व्याली निंदा दुरिते, हे असो जैसे दैन्याते दुर्भगत्व, तैसे स्वर्ग नरक सूचक अज्ञान व्याले धर्माधिक. ज्ञानोबाराय म्हणतात जशा प्रकारे आपली आशा ही काय करते, दुःखाला जन्म देते, निंदा ही पापाला जन्म देते आणि आपलं दैन्य हे दारिद्र्याला जन्म देते, तशा प्रकारचं स्वर्ग नरक सूचक अज्ञान व्याले धर्माधिक. आपल्या अंतःकरणामध्ये धर्म अधर्म जे काय आहे त्याचा जन्म कुठून झालाय तर आपल्या अज्ञानापासून झालेला आहे. आपल्याला जे काही अज्ञान आहे ते अज्ञान त्या धर्म अधर्माला जन्म देतं. ज्ञानोबा म्हणतात की धर्माधर्माचे टवाळ दावी अज्ञान जे का मूळ आणि तेजून ते त्याची सकळ धर्म जात. हे धर्म आणि अधर्माचा जन्म जर कुठून झाला असेल तर तो आपल्या अज्ञानामधून झालेला आहे. आणि धर्म अधर्माला ज्ञानोबारायानं स्पष्टपणे अज्ञान हा शब्द वापरलेला आहे. कारण की जोपर्यंत आपण अज्ञानाचा अज्ञानाचा त्याग करणार नाही तोपर्यंत आपल्याला संपूर्णपणे ज्ञानाचा प्रकाश आपल्या अंतःकरणात पडणार नाही आणि भगवान परमात्माला आपण संपूर्णपणे शरण जाणार नाही. म्हणजे सर्व धर्मान परित्यज्य या शब्दाचा अर्थ ज्ञानोबाराय म्हणतात हे जे काही धर्म अधर्म आहे हे अज्ञान आहे आणि अज्ञानाचा तुम्ही त्याग करा. आणि ज्ञानोबाराय म्हणतात की अज्ञानाचा त्याग केल्याच्या नंतर सूर्याचा जसा प्रकाश पडतो तसा आपल्या अंतःकरणामध्ये प्रकाश पडतो आणि एकदा अंतःकरणामध्ये जर प्रकाश पडला तर पुन्हा आपण त्या अज्ञानाच्या अंधकरणामध्ये सापडणार आहोत. एकदा लोखंडाचं जर सोनं झालं तर पुन्हा त्याला पुन्हा माती लागणार नाही. आज आपल्याला अज्ञानामुळे आपल्याला अज्ञानवश आपल्याला काही समजत नाही, पण एकदा जर ते अज्ञान टाकून दिलं, लोह लोहानं जशा प्रकारे आपला लोखंडपणा टाकून दिला, सोनं झाल्याच्या नंतर पुन्हा त्याला माती लागत नाही, तसं आपल्या जीवात्म्याचं कल्याण होतंय. म्हणून सर्व धर्मान पारित्याज्य या शब्दाचा अर्थ आहे अज्ञान आणि हे अज्ञान संपूर्णपणे टाकायचं. आणि महत्वाचा विषय आहे की भगवान परमात्माला शरण जाण्याचा. सर्व धर्मान पारित्यज्य मामेकम शरणमुरज, शरणमुरज मला फक्त एकट्याला, माम एकम म्हणजे मला सोडून दुसऱ्याला नाही. एकम या शब्दाचा अर्थ आहे की भगवान परमात्म्याला अनन्य अशा प्रकारचं शरण जाणे. हो, त्या भगवंताशिवाय आम्ही नामाचे धारक नेनो प्रकार अनेक आणि सर्व भावे एक विठ्ठलची प्रमाण. आम्हाला सर्व भावानं भगवान परमात्माला आम्ही शरण आहोत, आम्हाला दुसरं मान्य नाही. जशा प्रकारे पाण्यामधली मासोळी त्या पाण्याशी अनन्य असते, विचार जर केला आपण तर पाणीही पातळ आहे, तुपही पातळ आहे, तेलही पातळ आहे, पण ती माशी आपण पाण्यातून काढा, तेलामध्ये टाका, ती पाणी क्षणार्ध माशी पा क्षणार्धामध्ये मरण पावते. ती माशी तुपामध्ये टाका, क्षणार्धामध्ये मरण पावते. मासोळी जशी पाण्याशी अनन्य आहे तसं भगवान परमात्मा म्हणतात की मला अनन्य अशा प्रकारचं शरण व्हा. मला जर तुम्ही अनन्य शरण झाले ना तर तुम्हाला पुन्हा धर्म अधर्माचा विचार कर करायचीच गरज नाही. ज्या वेळेला रासलीला भगवान परमात्मानं केली, सुंदर उदाहरण आहे रासलीलेमध्ये भगवान परमात्माला सगळ्या गोपिका शरण आल्या. रात्रीचा प्रसंग, भगवान परमात्मानं बासरी वाजवली, हजारो गोपिका भगवान परमात्माला शरण आल्या. सगळ्या गोपिकाला भगवान परमात्मा म्हणू लागले की अरे तुमचा पतिव्रतेचा धर्म आहे, तुम्ही पतिव्रत आहात आणि तुमचा पती तुमची वाट पाहत असेल, तुम्ही पतिव्रतेचा धर्म हे करा, अगोदर पूर्ण करा मग नंतर माझ्याकडे या. पण त्या गोपिकांनी जे उत्तर दिलं ते उत्तर अतिशय महत्वाचं आहे. त्या गोपिका म्हणल्या, देवा तुम्ही म्हणता पतिव्रतेचा धर्म आहे ते बरोबर आहे, पण ज्या वेळेला एका माणसानं काय केलं म्हणलं, एक माणूस परदेशामध्ये व्यापारी व्यापार करण्याकरता जात होता. जात असताना त्याच्या पत्नीनं काय केलं, त्याला वाटं लावलं, पण त्याचा मा मातीचा पुतळा तयार केला, चिखलाचा पुतळा तयार केला. दररोज त्या पतीची सेवा त्या पत्नीनं केली. पण ज्या दिवशी एक दिवसचा प्रसंग म्हणले तो पती वापस आला, वापस येऊन दरवाजा वाजू लागला. दरवाजा वाजवत असताना ही मातीच्या पुतळ्याची सेवा करू लागली. आता मातीच्या पुतळ्याची सेवा करत असताना खरा पती समोर आला आणि खरा पती समोर आल्याच्या नंतर आता त्या स्त्रीनं काय करावं, खऱ्या पतीची सेवा करावी का मातीच्या पुतळ्याची सेवा करावी? भगवान परमात्मानं सांगितलं की आता आता त्या स्त्रीनं म्हणले मातीच्या पुतळ्याची सेवा करण्याची गरज नाही, खऱ्या पतीची सेवा करायची. मग देवा म्हणले तुमच्याच मुखाच्या मुखातून हे प्रगट झालं की खरा धर्म कोणता आहे. तसं म्हणले आता तुम्ही खरे पती आहात, आम्हाला पतिव्रतेचा धर्म काय करायचा आहे? सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणं व्रज. एकदा आम्ही तुम्हाला शरण गेल्याच्या नंतर बाकी पुन्हा धर्म कोणताही शिल्लक राहत नाही. आणि अहम त्वा सर्व पापेभ्यो मोक्ष इष्यामी माशुच, तुम्हाला शरण गेल्याच्या नंतर मग मात्र कोणत्याही प्रकारचे पाप शिल्लक राहत नाही. ज्ञानोबाराय म्हणतात की मामे ईश्वेश्वरू भेटे मग जीवग्रंथी न सुटे, मग हे बोल नको उखटे कानी लावू. हे भगवान परमात्माला एकदा शरण गेल्याच्या नंतर आपली जीवदशाही शिल्लक राहत नाही, आपलं अज्ञानही शिल्लक राहत नाही, कोणत्याही प्रकारचा धर्मही शिल्लक राहत नाही. सगळ्यात मोठा धर्म जर कोणता असेल तर तो भगवान परमात्माला शरण जाणे आहे. आणि मासूच म्हणजे चिंता करू नकोस, कोणत्याही प्रकारची चिंता ही करण्याचीच गरज नाही. एकदा हो नाही आम्हा चिंता वस्त्रा या पोटाची आणि माऊली आमुची पांडुरंग. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की आम्हाला वस्त्राचीही चिंता करण्याची गरज नाही, कशाचीच पोटाचीही चिंता करण्याची गरज नाही. तो भगवान परमात्म्याचा भार आम्ही भगवान परमात्म्यावर भार टाकलेला आहे. तुका म्हणे घालू तयावरी भार आणि वाहू हा संसार देवापायी. अशा न्यायाने सर्व धर्मांपरित्यज्य म्हणजे जे काही धर्म अधर्म आहेत त्या सगळ्या गोष्टीचा त्याग करायचा आणि भगवान परमात्माला शरण जाणे हेच सगळ्यात मोठा धर्म आहे. खरा तो एकच धर्म जगाला प्रेम अर्पावे. अशा प्रकारे या धर्म अधर्माचा विचार आपण ज्ञानोबरायाच्या माध्यमातून श्रीमद भगवद्गीतेच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या ठिकाणी जी काही स्पर्धा ठेवलेली आहे श्रीमद भगवद्गीतेविषयी, ही अत्यंत महत्त्वाची आहे. श्रीमद भगवद्गीता हा जगातला सगळ्यात मोठा श्रेष्ठ ग्रंथ आहे. गीता आणि तुका म्हणे गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे, तुका म्हणे माझं घडो त्यांची सेवा. गीता हा सगळ्या धर्मग्रंथाचा मूळ पाय आहे. ज्या वेळेला भगवद्गीतेविषयी फार मोठं सर्व धर्मग्रंथाविषयी फार मोठं शिबिर चालू होतं, त्यावेळेला स्वामी विवेकानंद आपल्या श्रीमद भगवद्गीता घेऊन शिकागोमध्ये गेले होते. सर्व धर्म परिषदेमध्ये शिकागोमध्ये गेले, परंतु त्यांनी नेली होती सातशे श्लोकाची गीता. तिथं नेऊन सातशे श्लोकाची गीता ठेवली, परंतु लहान गीता असल्यामुळे सगळ्यांनी काय केलं, उपहासात्मक अशा प्रकारचा तो लहान ग्रंथ म्हणून सगळ्याच्या खाली ठेवण्यात आला. खाली ठेवला तो ग्रंथ. परंतु ज्या वेळेला भाषण सुरू झालं त्यावेळेला स्वामी विवेकानंदांना सांगितलं, माझा हा धर्मग्रंथ आहे श्रीमद भगवद्गीता, हा सगळ्या धर्मग्रंथाचा पाया आहे आणि हे तुम्ही तुमच्या कर्तृत्वातून सिद्ध केलेलं आहे. सगळ्याच्या खाली नेऊन माझी गीता ठेवली, हा सगळ्यात मोठा म्हणले सगळ्यात मोठ्या धर्मग्रंथाचा पाया आहे. म्हणून गीता गीतेवरती ही वक्तृत्व स्पर्धा सन्माननीय समीर दुधगावकरजी साहेब यांनी ठेवलेली आहे. त्यांना खरोखर मी कोटी कोटी धन्यवाद देतो. गणेशरावजी दुधगावकर साहेब यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून साधून गेल्या वर्षीही फार मोठी स्पर्धा झाली आणि याही वर्षी फार मोठी स्पर्धा आयोजित केलेली आहे. सर्व आयोजक मंडळीचे मी मनापासून कोटी कोटी धन्यवाद व्यक्त करतो आणि जे काही चांगलं असेल ते माझ्या सद्गुरूंच्या आशीर्वादाचा आहे. जे काही याच्यामध्ये चूक मा चूक झाली असेल ते माझ्या बुद्धीचा दोष आहे. म्हणून मला जी काही या ठिकाणी संधी मिळाली त्या संधीचं सोन सोनं करत असताना एवढीच विनंती करतो की आपल्या हातून अशाच प्रकारे श्रीमद भगवद्गीतेचा प्रचार व्हावा प्रचार व्हावा. श्रीमद भगवद्गीता हे फार ज्ञानी आहे आणि आपल्या जीवनाचं कल्याण करणारी गीता आहे. कारण की एक वेळ व्यास महर्षी सांगतात की गीता सुगीता कर्तव्य किमने हे शास्त्र विस्तरे. एखाद्या वेळेला आपण स्नान करत असताना मल निर्मोचनम पुंसाम जल स्नानम दिने दिने, एका आपण स्नान करत असताना दररोज स्नान करावं लागतं आपल्याला, परंतु सकृत गीतांबशी स्नानम संसार मलनाशनम, पाणी आपल्या अंगावरचं मल हे नाहीसं करेल, पण गीता काय करेल, संसार मलनाशनम, संसाराचा मल नाश करण्याची ताकद या भगवद्गीतेमध्ये आहे. म्हणून गीतेचा प्रचार आपल्या हातून असाच व्हावा हीच भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करतो. यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्री विजयो भूतिर ध्रुवा नितिर्मतिर्मम. जय योगेश्वर.